पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं. यासाठी प्रत्येकजण कष्ट करत असतो. घरचेही यासाठी कष्ट करत असतात. कष्ट करून मिळवलेल्या यशाचे समाधान जास्त असते. अशीच एक बातमी समोर आली आहे. सोशल मीडियावर दररोज हजारो व्हिडिओ viral होत असतात, ज्यामध्ये काही आपलं मनोरंजन करणारे असतात तर काही आपल्याला भावूक करणारे. आपल्याला माहिती आहे, आई वडील आपल्या मुलांना मोठं करताना अपार कष्ट घेतात आणि मुलांना चांगलं शिक्षण देतात. हेच कष्ट डोळ्यासमोर ठेवून काही मुलं मात्र आई वडिलांचं नाव मोठं करतात. सध्या असाच एक भावूक करणारा आणि आई आणि लेकीचा video viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आपल्या मुलाला किंवा मुलीला पोलिसांच्या वर्दीत पाहायचं अनेक आई वडिलांचं स्वप्न असतं. अशाच आई एका आईचं आपल्या लेकीला वर्दीत पाहायचं स्वप्न पूर्ण झालंय. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही व्हिडिओतील आईसह मुलीचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आईनं आपल्या हातांनी मुलीला पहिल्यांदा पोलिसाची वर्दी घातली आहे. यावेळी आईसाठी हा अभिमानाचा तसेच भावनिक क्षण होता. आईच्या डोळ्यात लेकीचं कौतुक तुम्हालाही स्पष्ट दिसेल. प्रत्येक आईसाठी आपल्या मुलाचं यश हे जगातील सर्वात मोठं सुख आणि अनमोल क्षण असतो. हृदयाला भिडणारा आणि भावनिक असा एक आई मुलीचा व्हिडिओ नेटकऱ्यांना भावूक करत आहे. अठरा सेकंदांच्या या व्हिडिओनं नेटकऱ्यांच्याही डोळ्यात पाणी आणलं.